नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी krushi Mitra shridhar. मित्रांनो, आपण पाहिला असेल पहिल्या टरबूज लागवड आपली झालेली आहे. जवळपास आपली पंधरा तारखेची टरबूज लागवड होती आणि त्या अगोदर एक पंधरा दिवसानंतर टरबूजाला एक डोस देणे आवश्यकच असते. त्या डोसमध्ये आपण काय घेतलेलो आहे आणि काय आपण त्याच्यामध्ये फरक जाणवत आहोत याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तत्पूर्वी टरबूजा ज्या शेतकऱ्यांनी लागवड करायची आहे त्या शेतकऱ्यासाठी आपल्या चॅनलवरती टरबूजाला भेसळ खताचा डोस देत असताना कोणता द्यावा याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला होता. तो मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो आणि तो जाऊन पाहावा, जेणेकरून आपण जर टरबूज लागवड शेतकरी असाल तर तो भेसळ डोस खताचा आवश्यक वापरावा आणि आपल्या उत्पन्नात शंभर टक्के पाच ते सात टन वाढ आवश्यक होते ही मी गॅरंटी देतो. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण नवनवीन माहिती घेत असतात आणि आपण देत असतात. तर मित्रांनो, आज आपण आपल्या टरबूज पिकामध्ये आलेलो आहे. हे आपण पाहू शकता, एकंदरीत हे टरबूज पीक जवळपास अठरा दिवसाचं आहे. अठरा दिवसा झाल्यानंतर मी याला काल एक याला एक डोस दिला होता ठिबकच्या माध्यमातून. ते आपण डोस कोणता दिला होता याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, ह्या स्टेजमध्ये असताना टरबूजाला जवळपास या स्टेजमध्ये असताना पंधरा ते सोळा दिवसाच्या टरबूज पिकाच्या मुळाची वाढ होण्यासाठी व मुळाची वाढ झाल्यानंतर त्याच्यावर बुरशीचा अटॅक होऊ नये यासाठी मित्रांनो आपल्याला बुरशीनाशक हे ब्ल्यू कॉपर क्रिस्टल कंपनीचं ब्ल्यू कॉपर घेणे आवश्यकच असते. ते मित्रांनो घेत असताना एकेरी पाचशे ग्रॅम प्रति एकेरी पाचशे ग्रॅम हे घेणे आवश्यकच असते. पाचशे ग्रॅम घेत असताना याचा आपण पूर्णतः पाणी करून ड्रिपच्या माध्यमातून सोडू शकता. व तसेच मित्रांनो, आपल्या पिकाला पांढऱ्या मुळाची वाढ होण्यासाठी व आपल्या पिकात लवकरात लवकर ग्रोथ होण्यासाठी एक बायोस्टिम्युलन देणे आवश्यकता असते. बायोस्टिम्युलन देत असताना मित्रांनो त्यामध्ये बायोस्टिम्युलनमध्ये ह्युमिक ॲसिड सर्व प्रकारचे घटक असतात. त्यामध्ये मी दिलेलं आहे मित्रांनो सिलिओ डबल झिरो वन, धमन कंपनीचं सिलिओ डबल झिरो वन हे घेतलेलं आहे. व तसेच मित्रांनो आपण याबद्दलचे अजून स समोर सविस्तर माहिती टरबूज पिकाचं पूर्ण नियोजन आपल्या चॅनलवरती टाकत आहोत. तरी असे नवीन नवीन टरबूजाचे नियोजन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि काही आपले शंका असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारायला अवश्य घाबरू नका. चला तर मग मित्रांनो, आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.